हे समोर उतरा.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सत्यनारायण रणवीर, मुख्याध्यापक, अभिनव विद्या विहार प्रशाला, त्याचप्रमाणे आदरणीय करण गायकवाड, मुख्य स्वच्छता अधिकारी वर्ग 1, मनपा परभणी, आदरणीय राजेंद्र घोडके, सार्वजनिक बांधकाम विभाग लातूर.
चरण, हे बी बंद कर थोडा.
पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर, पूज्य भदंत पयावंश, सर्व प्रमुख अतिथी, नगरसेवक ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, उद्योजक आदरणीय गौतम भोळे यांनाही विनम्र सूचना आहे, आपण पुष्प समर्पित करण्यासाठी समोर यावं. आदरणीय जनारे साहेब यांनाही विनंती आहे, पुष्प समर्पित करण्यासाठी समोर यावं.
चरण बाबासाहेब.
यानंतर प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे यांनाही विनम्र सूचना आहे, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार समर्पित करण्यासाठी पूजनीय भिक्खू संघ, सर्व प्रमुख अतिथी, मान्यवर. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव तथागत भगवान बुद्धांचा, पूजनीय भिक्खू संघाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा. पूजनीय भिक्खू संघ, उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते आपल्या आदर्शांचं पूजन झालेलं आहे. सर्व
ए, मध्ये बस. मध्ये बसा रे.